कोल्हापूर जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटनेचं आमरण उपोषण,आवाडे यांच्या मध्यस्थीने आमरण उपोषण मागे. कोल्हापूर जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटनेच्या वतीनं केंद्रीय किचन पद्धती रद्द करा मागणीसाठी आमरण उपोषण सुरू केलं होतं. गुरुवारी तिसऱ्या दिवशी माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्या मध्यस्थीने आमरण उपोषण मागे घेतले.
दिनांक 26 ऑगस्टपासून महापालिकेसमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. गेली 2 दिवस महानगरपालिका प्रशासनाशी 2 फेऱ्या चर्चा झाली. तथापि प्रशासनाने नेमका प्रश्न सोडवून केवळ केंद्रीय किचन पद्धतीविषयी अट्टहास चालू ठेवला. महापालिका प्रशासनाने महाराष्ट्र शासनाशी संवाद साधण्याचं आणि संपर्काचे कोणतेच प्रयत्न केले नाहीत. केवळ तांत्रिक बाबी पूर्ण करण्यासाठी प्रयत्न केल्याचे दाखवले. याबद्दल संघटनेच्या वतीने निषेध केला. आमरण उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांनी आंदोलनस्थळी भेट देत मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे आणि शिक्षण मंत्री माननीय दीपक केसरकर यांच्याशी बैठक लावून पोषण आहाराच्या बाबतीतल्या समस्या सोडवण्याचं आश्वासन दिल्याने राहुल आवाडे यांच्या हस्ते आकाशी बिरंजे, जैनबी चौधरी, विजया काळे, भारती लोहार, हरिदास सुतार या महिलांनी लिंबू सरबत देऊन उपोषणाची समाप्ती केली. यावेळी कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष प्राचार्य AB Patil, शहर अध्यक्ष ललिता सावंत, सचिव शोभा भाट, सहसचिव चौधरी, खजिनदार भारती लोहार, उपोषणकर्त्यांसोबत वंदना कागले, ज्योती फाटक, शिल्पा भोजनावर, दीपा सुतके, शांताबाई शिंदे, वैशाली मानकर, शारदा भामिष्टे यांच्यासह संघटनेच्या महिला पदाधिकारी आंदोलनामध्ये सहभागी झाल्या होत्या. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.